देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारण पूर्णतः ढवळून निघालेलं आहे. नेमकं आज काँग्रेस पंतप्रधानांनी महाराष्ट्राची माफी मागावी म्हणून आंदोलन करते. वर्षा गायकवाडांसह अनेक नेत्यांना स्थानबद्ध देखील करण्यात आलं. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते आहेत Atul Londhe. भाऊ, कितपत योग्य वाटतं अशा पद्धतीने आंदोलन करण्यापासून रोखायला?
त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन करावं पुतळ्याचं आणि लोकसभेची निवडणूक लक्षात ठेवून मतांची बेगमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत करावी, हे कितपत योग्य आहे हा प्रश्न आहे. आज कुठली निवडणूक नाही आहे, वेळ आहे, जाहीर पण व्हायची आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिताच मुळात राजकारणाशी जोडण्याचं काम हे सातत्यानं भाजपने केलेलं आहे. नंतर त्याची प्रतारणा पण केली. दोन हजार सतरा साली जलपूजन झालं अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकाचं. काय झालं? एक वीट पण ठेवली नाही आजपर्यंत. का नाही ठेवली? तुम्हाला निवडणुकीसमोर हा मुद्दा घेऊन जायचा होता, म्हणून तुम्ही घाई गडबडीनं कला संचालनाची परवानगी न घेता निकृष्ट दर्जाचं काम बांधकाम करून तो पुतळा बांधला आणि तो पडला. ही अस्मिता पडली महाराष्ट्राची, महाराष्ट्राचं दैवत पडलं. त्याच्यामुळे लोकांमध्ये आक्रोश आहे आणि जे लोक तो आक्रोश व्यक्त करतायत त्यांना अटक केली. प्रधानमंत्री काही महाराजांपेक्षा मोठे आहे का? त्यांनी माफी मागितली तर लहान होतील का? मोठे होतील ते. सगळा महाराष्ट्र माफी मागतो छत्रपती शिवाजी महाराजांची, माफ करा महाराज, हे चालू आहे. आणि देशाचे पंतप्रधान मोठे झाले छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा, माफी मागायला लाज वाटते त्यांना. कदाचित ते समजत असावे, आमच्यासाठी नाही आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी महाराजांची माफी मागितलेली आहे, मात्र ज्या पद्धतीने संपूर्ण हे प्रकरण घडत आहे, सत्ताधारी म्हणतात की काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे नेते राजकारण करतात संपूर्ण प्रकरणाचं.
हे दुटप्पी लोक आहे. कलकत्त्यामध्ये ह्यांनी केलं तर आंदोलन, आम्ही बदलापूरमध्ये महाराष्ट्रात केलं तर राजकारण. हे असं दोन तोंडी लोक आहे. यांना महिला सुरक्षा किंवा छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची अस्मिता याची काही देणं घेणं नाही. फक्त राजकारण, सत्ता, मतं याच्यासाठी ते कशाचाही वापर करू शकतात. मायबापाला सोडत नाही.
ज्या पद्धतीने मागणी होती काँग्रेसकडून की पंतप्रधानांनी नेमकी माफी मागितली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी महाराजांची माफी मागितलेली आहे. सत्ताधारी एक संपूर्ण राजकारणाला पाहता ज्या पद्धतीनं जे बांधकाम त्या ठिकाणी झालं होतं, निकृष्ट बांधकाम झालं होतं, त्यावर कुठे कारवाई होईल अशी संपूर्ण परिस्थिती वाटते का? निवडणुका तोंडावर आहेत.
सगळीकडे आपटेच आहे. महात्मा गांधींना मारणाऱ्या गोडसेसोबत कटकारसन करणारे आपटेच. आलं लक्षात? बदलापूरमध्ये ज्या शाळेत बलात्कार झाला त्या शाळेचे सचिव पण आपटेच आणि आता इथले शिल्पकार पण आपटेच. किती दिवस हे आपटे आमचा छळ घेणार आहे आर एस एसचे? किती दिवस या बहुजन लोकांची अस्मिता, देशाची अस्मिता याचा किती दिवस छळ घेणार आहे? याचं उत्तर त्यांनी पहिले द्यावं.
निश्चितच ज्या पद्धतीने संपूर्ण राजकारण महाराष्ट्रामध्ये रंगलेलं आहे आणि आरोप प्रत्यारोप ज्या काही फैरी धरल्या जात आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेसोबत ज्या पद्धतीने हे खेळलं जात आहे ते किती दिवस चालेल असा प्रश्न जो आहे काँग्रेस प्रवक्ते Atul Londhe यांनी आपल्याशी बोलताना उपस्थित केला आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.